आता संजय राऊत यांच्या या प्रकरणावरून राजकीय वर्तुळात आता आरोप प्रत्यारोपाचं सत्र सुरू झालेलं आहे, टीका टिप्पणी सुरू झालेली आहे, प्रतिक्रिया येणं सुरुवात झालेली आहे. संजय राऊत प्रकरणी राशपच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी काय प्रतिक्रिया दिली आहे तीही पाहूयात.
कुठल्या सोमय्यांनी? किरीट सोमय्यांनी. किरीट सोमय्यान अनेक वर्ष एक मोठे फायटर आहेत. डर्टी डझन नावाची सिरियल त्यांनीच काढली, मी कधीच विसरली नाही ती. आणि डर्टी डझन आज काढल्यानंतर डर्टी डझन कुठे आहेत हा एक मोठाच प्रश्न आहे. आणि काल तर मी त्या डर्टी डझनपैकी एका माणसाचा फोटो माननीय अमित शहाजींबरोबर बघितला. म्हणजे ज्यांना एक वर्षापूर्वी हे डर्टी डझन म्हणत होते तेच डर्टी अतिशय विनम्रपणे अमित शहांना भेटले. मला कौतुक दोघांचंही वाटतं, अमित शहांचंही वाटतं, कारण का त्यांचा पक्ष त्यांना डर्टी डझनपैकी एक म्हणत होता. आणि मला गंमत त्या माणसाची पण वाटते ज्याच्या घरावर त्याच्या बायकोला लढावं लागलं, त्यांच्या नातवंडांना दूध मिळत नव्हतं, त्यांची बायको लढत होती तिथे, ज्यांनी ईडी सीबीआय तुमच्या घरात पाठवलं, तुमच्या नातवंडांचे हाल झाले, ते त्यांना विनम्रपणे अभिवादन करत होतो. रामकृष्ण हरी. मी तर केलं नसतं, आणि जर सदानंदनी मला असं केलं असतं तर मला फार दुःख झालं असतं.